सरकार तुमचं, मनोज पाटील जरांगे आणि सकल मराठातर्फे ही हा काय सरकारला. अहो आरक्षणासाठी सरकार तुमचं, अहो आडलंय कुठं हो घोड, आडलंय कुठं हो घोड. अहो द्या उतर सडे तोड, नाही तर जनता काढील मड. द्या उतर सडे तोड, नाही तर जनता काढील मड. आरक्षणासाठी सरकार तुमचं, आरक्षणासाठी सरकार तुमचं, आडलंय कुठं घोड, आहो आडलंय कुठं घोड. आहो द्या उत्तर सडे तोड, द्या उत्तर सडे तोड, नाही तर जनता काढील मड. द्या उत्तर सडे तोड, नाही तर जनता काढील मड. काय म्हणतात मनोज पाटील जरांगे? पक्ष पक्षात तुमची कुस्ती, आहो पक्ष पक्षात तुमची कुस्ती, कोणाकडं आमदार जास्ती, कोणाकडं. मला एक सांगायचं माय बापू, थोडासा पक्ष बाजूला ठेवू, राजकारण बाजूला जर ठेवलं नाही, पक्क्या मनानं जर आपण विचार केला, आपण आपला माणूस निवडून देतो, मग तो कोणत्याही पक्षाचा असेल, आपण निवडून दिलेला माणूस, त्याच्यासाठी अहो आम्ही भाऊबंदीत विरोध केला, आम्ही गावात एकमेकाची डोकी फोडून घेतली, आम्ही विरोध पत्करला, आणि नंतर काय झालं? अहो हे इकडून तिकडं गुंतले, आम्ही घोंगड्या उचलणार गुंतलो, ज्याचे भोंगे बांधले, ज्याचे झेंडे लावले, तेच गेले पळून. आमची मोठी पंचायत झाली, ज्यांचं डोकं फोडलं होतं ते आमच्याकडे असे करू लागले. तर त्यांना सुद्धा हा इशारा आहे. काय म्हणतात मनोज पाटील जरांगे? पक्षा पक्षात तुमची कुस्ती, कोणाकडं आमदार जास्ती, कोणाकडं.
नाही मताची किंमत सस्ती समजू नका. अहो नाही मताची किंमत सस्ती, आम्ही जिरवू तुमची मस्ती. आम्ही मुदत दिलेली आहे माय बापो. मनोज पाटलाकडे पहिल्यांदा सरकारचे काही प्रतिनिधी आले, आम्हाला 6 दिवस द्या. पाटील म्हणाले नाही जमणार. अहो 10 दिवस द्या, नाही जमणार. नंतर काही एक शिष्टमंडळ आलं, 30 दिवस द्या. मनोज पाटलांनी विचार केला, 6 मागितले, 10 मागितले, आता 30 मागतात, पुढच्या वेळेस आले तर हे 50 मागतील, मग पुन्हा म्हणतील की अरे तुम्हाला मागितलं तर तुम्ही दिलं नाही. मग विचार केला, 30 म्हणताय ना, तुम्हाला 40 दिवस. मग काही बोलायचं, काहीच बोलायचं काम शिल्लक नाही. तुम्ही 30 मागितले, आम्ही 40 देतो. मग त्या 40 दिवसाची मुदत संपल्यावर तरी थारावर म्हणजे चाकोरीला चाक लागलं नाही. आता ही मागितलेली आहे मुदत. मनोज पाटील जरांगेनं सांगितलं, नका समजू किंमत स्वस्ती रे, आम्ही जिरवू तुमची मस्ती, आम्ही
तुमची मस्ती, आम्ही तुमची मस्ती.
आव मुदत संपल्यावर हो बघा, मुदत संपल्यावर बघा, काम होईल अवघड, काम होईल अवघड. द्या उत्तर सडे तोड. लई झाली हरामखोरी ही तुमची चाट मारी,
तुमची चाट मारी, ही तुमची चाट मारी.
अरे कपट करता लाचारी, पक्षा पक्षात घुसखोरी, पक्ष
पक्षात घुसखोरी, पक्ष पक्षात घुसखोरी.
आम्ही त्या महाराष्ट्रातले आहोत बरं का. कोणत्या महाराष्ट्रात? अरे मुंडक नसल्यावरही बघा लढतोय नुसतं धड, मुंडक नसल्यावरही बघा लढतोय नुसतं धड. तोड नाही तर
जाऊ तर काढू तोड, नाही तर काढू तुमचं मड.
मायबाप हो, नुसतं धड लढलं. तुम्ही म्हणाल कोण आहे तो वीर? हा महाराजांच्या सैन्यातला माणूस मुरारबाजी देशपांडे. त्याचं मुंडकं उडवलं गेलं होतं, पण दोन्ही हातात दोन तलवारी घेऊन लढणारा हा मुरारबाजी. जरा इतिहास वाचून बघितला काही बघायला मिळतं. अरे काळाच्या जबड्यात घालून हात मोजते दाती जात ही
आमची.
काळाच्या जबड्यात हात घालून दात मोजायची ताकद या मर्द मावळ्या मराठ्यांची आहे. काळाच्या जबड्यात घालून हात मोजते दाती जात ही.
ही आमची.
अरे पहा चाळूनी पाने आमच्या इतिहासाची, पहा चाळूनी पाने आमच्या
इतिहासाची, हो पाहतानी पाने आमच्या इतिहासाची, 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 इतिहासाची.
तो हा महाराष्ट्र. काळाच्या जबड्यात हात घालून दात मोजायची ताकद या महाराष्ट्रातल्या वीरात मर्दात होती. आहो पुरुष काय पण स्त्रिया ही लढल्या परंपरा ही यमची यमची.
आमची परंपरा ही आमची, आमची परंपरा ही आमची.
पुत्र पाठीशी घेऊन लढली राणी ती झाशीची राणी.
लढली राणीची झाशीची, लढली राणीची झाशीची.
दाभाड्याची उमाया आणखी, दाभाड्याची उमाया आणखी चंद्राची पुरती. यार
पहा चाळुनी पाने आमच्या इतिहासाची, पहा चाळुनी पाने आमच्या इतिहासाची, हो पहा चाळुनी पाने आमच्या इतिहासाची, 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 इतिहासाची.
आम्ही वंशज कोणाचे आहोत? वंशज आम्ही चंद्रगुप्त यान गुरु गोविंद सिंहाचे,
गुरु गोविंद सिंगाचे आणि गुरु गोविंद सिंगाचे.
तसेच राणा प्रताप यांनी छत्रपती रायांचे शिवाजी छत्रपती.
शिवरायाचे, शिवरायाचे.
अरे आमच्या बरोबर लढण्या नसेल, आमच्या बरोबर लढया नसेल व्याधी माय कुणाची.
पहा चाळुनी पाने आमच्या इतिहासाची, हो पहा चाळुनी आमच्या इतिहासाची पाताळी पाने आमच्या इतिहासाची.
हय हय हय. इतिहासाची.
इतिहासाची, इतिहासाची, इतिहासाची.
काळाच्या जबड्यात हात घालून दात मोजायची ताकद या महाराष्ट्रातल्या वीरामध्ये आहे. आणि महाराष्ट्र सरकारकडून आता आरक्षण घेण्याची ताकद सुद्धा या संघटित झालेल्या मर्द मावळ्यांच्या मनगटात आहे. आपण जरा जयघोष करूया.
मराठा, मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.